कुठलाही कसलीही अडचण 13 तारखेपर्यंत न बघता काबाड कष्ट करा, हाडाची काड करा, कायम सेवा करायला आहे. पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा 6 महिने मी आहेच. फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका. हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो, एवढी हात जोडून विनंती आहे. तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही. पण या बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं जात पात धर्माच्या पलीकडं काय विचार करावा लागणार आहे? पुढच्या उमेदवाराला जर विचारलं की ह्या बीड जिल्ह्याला काय पाहिजे, त्याला विचारा बरं कुणीतरी पत्रकारांनी की किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे. अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा बीड जिल्हा एवढा मागासलेला की 1,72,000 हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि 7,83,000 हेक्टर आपली जमीन जिरायती आहे. म्हणून 65% आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात. का? तर आपल्या जमिनीला पाणी नाही. त्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेच्या मनगटात ताकद आहे, मनगटात ताकद आहे, पण शेतात पाणी नाही. म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमचा बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो. ह्या मला शोभणारी गोष्ट नाही. अरे किती दिवस जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे. आणि आज या फॉर्म भरायच्या, उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय, महायुती म्हणून सांगतोय, बहीण भाऊ म्हणून सांगतोय, प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय, ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीचं 162 कोटीचं गोदावरीचं तुटीचं खोरं, ज्याच्यात 57 TMC पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे. 5 वर्षामध्ये 7 लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही देतो. हे बीड जिल्ह्याला पाहिजे. मला सांगा, प्रीतमताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हायवे झाले, हायवे झालेले आपल्याला माहिती आहेत, अतिशय चांगले झाले माहिती आहेत. आता हायवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का? आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे. खोटं आहे का आडसकर साहेब? होय अण्णा, खरंय ना?
ते तुम्हाला माहित. म्हणजे परिस्थिती बघा, रस्ते झाले, मुद्दा हा आहे की रस्ते झाले म्हणून विकास झाला, रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना, आता बिडावून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो. आता तुम्ही गेला नाही, मी गेला नाही, मलाही माहित नाही नेमकं काय आहे ते, बरोबर? मग मला सांगा, हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातोय? हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव वाढणार आहे? याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईंनी केला, सरकार म्हणून केला. मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही. आज हे मोठे सगळे हायवे झाले, तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही? गळ्याच्या अंग सांगा, गळ्याच्या अंग सांगा, किती पटानं वाढले? 10 वर्षात 10 पटीनं. अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या 50 वर्षात, 50 वर्षाचं 5च वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे. अरे ही दोन्हीची जोड आहे. केंद्रामध्ये त्यांची जी उठबस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत नुसतं उठबस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे 99% प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील. आता हे समोरचा उमेदवार म्हणतो की बोलले आम्ही 1 वर्षात रेल्वे, अरे पटरीत आमची सगळी आणली, बीडापर्यंत रेल्वे आली, आता राहिलंय काय? मुद्दा हा नाही की 1 वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल. मुद्दा आमच्यासाठी हा आहे की पंकजाताई या भागाच्या खासदार म्हणून ज्यावेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल त्यावेळेस परळी येऊन बीड मार्गे आष्टी मार्गे वंदे भारत 5 तासात मुंबईला गेली पाहिजे. 5 तासात कुठं? मुंबई, वंदे भारतला. याच्यासाठी ही निवडणूक आहे. आरक्षण तर मिळालंय, प्रश्न सगळे सुटले, पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहेत की असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक सोपी तुम्ही कुणीही समजायची गरज नाही. कुठलीही निवडणूक, कुठलीही लढाई ही सोपी नसते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी ज्यांना ज्यांना आव्हान केलं, ज्यांना ज्यांना स्वर्गीय मुंडे साहेबांचा नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला, ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला, त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे. ही निवडणूक जरी 13 तारखेला मतदान होत असलं, याचा निकाल 4 जूनला आहे. 3 जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे. हे विसरू नका, हे विसरू नका. इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले. आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, भराकजी प्रयत्न केला, पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीचं ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे. आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे. पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचं आणि केंद्रात पाठवायचं आहे. ही शपथ आज तुम्ही घ्या, ही शपथ घ्या. आज ह्या शपथीची गरज आहे. आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कसे मॅनेज होतील. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे, घराघराचा सभा होतील नाही होतील मोठ्या, आम्ही येऊ नाही येऊ माहित नाही, पण एक सांगतो, आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे, या महायुतीवरती विश्वास आहे. दोंडे साहेब, आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो, तुमचे अर्धे वाढले पाहिजेत, 100% वाढले पाहिजेत. पण एक सांगतो की ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो, सगळ्यांचं व्यवस्थित आहे, सगळ्यांनी इमान ईतबारे आपल्या पाठीमागचं एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो, हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल, बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल. आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल. हा विजय तुम्ही अविरतपणे कुठल्याही कसलीही अडचण 13 तारखेपर्यंत न बघता काबाड कष्ट करा, हळाची काड करा, कायम सेवा करायला आहे. पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा 6 महिने मी आहेच. अण्णा म्हणले पुढे काय होईल, एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले. खरं तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते. आजी तर बसले होते, हे सगळेच बघायला लागले. ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते. पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका. हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो, एवढी हात जोडून विनंती आहे. अरे मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे, कुठंतरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे. विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी, जबाबदारीनं. तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही. म्हणून हात जोडून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक निर्णायक आहे, ही निवडणूक निर्वाणीची आहे, ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा 50 वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे. हे संकल्प आणि हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा. आणि 4 तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा 3 तारखेला जरी असला तर 4 तारखेला आनंदाचा गुलाल आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणीत की पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.